नमस्कार, मी मनोहर पंडित. आजची कथा असामान्य साने भाग 2. मागच्या भागात आपण पाहिलं की अमेरिकेतल्या एका पुस्तकांच्या दुकानात घालवलेली दुपार कशी भयकथेत रूपांतरित झाली. लेखक आणि साने यांच्या भेटीत गुंफलेले रहस्यमय प्रसंग, अनपेक्षित प्रश्न आणि शेवटी उलगडलेलं एक धक्कादायक सत्य, या सर्वांचा थरार तुम्ही अनुभवला. पण ही कथा इथेच संपत नाही. या भागात उलगडणार आहे साने यांचं आणखी एक गूढ आणि त्यांची विचित्र मागणी. रहस्य, थरार आणि अनपेक्षित वळणांसाठी पहा असामान्य साने भाग 2. सान्यांच्या भीतीमुळं मार्केट प्लेसच्या पुस्तकालयात जाणं मी बंद केलं. साने परत तिथे भेटतील ही भीती मनात होती. नाही म्हटलं तरी तास दीड तास मी सान्यांसोबत घालवला होता. मी विचारल्यानंतरच त्यांनी मला सांगितलं की ते भूत आहेत आणि माझ्या सोबतीनं त्यांना भारतात परतायचं आहे. ते परत गाठतील ही भीती मला मार्केट प्लेसच्या पुस्तकालयापासून दूर ठेवत होती. मी घरापासून 1 किलोमीटर जवळ असलेले पुस्तकालय सोडून तब्बल 20 किलोमीटर दूर असलेल्या हॅमिल्टन येथील पुस्तकालयात जाऊ लागलो. तिथे गेलो तरी साने कदाचित भेटतील याची धास्ती होतीच. एक दिवस मी शांतपणे कॉफीचे घोट घेत पुस्तक वाचत बसलो असताना कोणीतरी मागून माझ्या खांद्यावर थाप मारली. मी मागे वळून पाहणार इतक्यात, काय साहेब, तुम्ही तर आम्हाला टाळताय. साने आणि त्यांचा आवाज यांनी मला घाम फुटला. कॉफीचा कप खालीच पडणार होता, पण मी कसाबसा सावरला. मला सावरायची संधीसुद्धा न देता नेहमीप्रमाणे साने सुटले. अहो, मी मार्केट प्लेसच्या पुस्तकालयामध्ये रोज तुमची वाट पाहत होतो, पण तुम्ही तर तिथे येणंच बंद केलं.
मग मी विचार केला की त्यांच्या दुसऱ्या आउटलेटमध्ये तुम्हाला शोधायचा प्रयत्न करावा आणि शेवटी आज तुम्ही सापडलात. मी काळजीत होतो की तुम्ही गेलात कुठं. वर गेला नाहीत याची खात्री होती, कारण तसं काही झालं असतं तर आम्हाला समजतं. साने माझ्या मागावर आहेत याची मला खात्री पटली. तसं नाही हो, हे आउटलेट जरा प्रशस्त आहे म्हणून हल्ली इकडेच येतो मी. मी खोटं बोलतोय हे समजूनसुद्धा सान्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. जाऊ द्या, भारतात परत केव्हा जाताय हे सांगा. आता इथे कंटाळा आलाय. साने त्यांची व्यथा सांगत होते. मुलीकडे प्रशस्त वाटत नाही हो, आणि ते दोघं काय करतात ते मला दिसतं, ते काय बोलतात तेही ऐकू येतं. फार संकोचल्यासारखं होतं हो. सान्यांची परिस्थिती मी समजू शकत होतो, पण त्यांना सोबत घेऊन भारतात जाणं कठीण होतं. ते सोबत येणार म्हणजे कसे तेच मला समजत नव्हतं आणि मी काय उत्तर द्यावं हे सुद्धा मला कळत नव्हतं. पण भारतात येऊन तुम्ही करणार काय, मी त्यांना विचारलं. अहो, माझी बायको आहे तिथे, कुठं आणि कशी असेल देवालाच ठाऊक, साने म्हणाले. म्हणजे तुम्हाला माहीत नाही की काकू कुठे आहेत? मी विचारलं. तशी कल्पना आहे, पण जरा शोधावं लागेल. अहो, मी जिवंतपणे इथे आलो ना, ती माझ्यासोबतच येणार होती. मुंबईत ती होती सोबत. आम्ही airport ला आलो, चेक इन झालं. एअरलाईन्सनं प्री असाईन्ड सीटचा घोटाळा केला. माणसांच्या लाईनीतून माझी सिक्युरिटी झाली आणि बोर्डिंगची वाट पाहत होतो तेव्हा या बाईसाहेब म्हणाल्या की मी जरा duty free मध्ये चक्कर मारून येते, सेल सुरू आहे. या बायका सेल म्हटलं की वेड्या होतात, साने सांगत होते. अगं, सिक्युरिटीतून तू बाहेर कशी जाणार आणि परत कशी येणार असे विचारण्यापूर्वीच रोवरला म्हणजे आमच्या पेडिग्री पगला उचलून सौ घाईघाईनं तिथून निसटल्या. तिनं सिक्युरिटीला काय सांगितलं, कशी बाहेर गेली हे तिलाच ठाऊक, साने म्हणाले.
मग? मी विचारलं. मग काय? flight अनाऊन्स झाली तरी ही परतलीच नव्हती. तिला शोधायला मला सिक्युरिटीच्या बाहेरच जावं लागणार होतं. पण मला सिक्युरिटीनं बाहेर जाऊच दिलं नाही. मी वेड्यासारखा तिला शोधत होतो आणि एअरलाईन्सवाले मला. मी ग्राउंड स्टाफला बायकोला शोधतो आहे हे कसं पटवून द्यावं असा विचार करत असताना त्यांनी मला जवळजवळ फरफटतच विमानात बसवलं आणि म्हणाले, तुम्ही बसा, बाकीचं आम्ही बघतो. थोड्याच वेळात विमानाचं दार बंद झालं. पण शेवटपर्यंत बायको आलीच नाही. आणि आता मी इथे तर सौ तिथेच. साने मला निराश दिसले. मला प्रश्न पडला की हा माणूस बायकोला सोडून आलाच कसा? आणि अमेरिकेत आल्यानंतर मुंबई airport वर हरवलेल्या बायकोला शोधायला यानं काहीच कसं नाही केलं? साने, तुम्ही किती निष्काळजी आहात याची कल्पना आहे का तुम्हाला? मला त्यांची चीड आली होती. त्या बिचाऱ्या एकट्या असतील कुठेतरी आणि तुम्ही इथे मजेत आहात. मी आयुष्यात तुमच्यासारखा हलगर्जी माणूस पाहिला नाही. मी त्यांना सुनावलं. अहो, तसं नाही हो. जिथे असेल तिथे व्यवस्थित असेल ती. सोबतच होती, पण झाली चुकामुक. नशीब आणि काय. बरं, ती एकटी नाही हं, तिचा लाडका रोवर आहे तिच्यासोबत. एकतर तेव्हा ती विंडो शॉपिंग करत बसली असेल, नाहीतर गप्पा. ती गोष्टी वेल्हाळ आहे. कोणाशी तरी गप्पा मारत बसली असेल आणि माझ्यासोबत जायचं भानच राहिलं नसेल. मला खात्री आहे ती आणि रोवर दोघंही सुखरूप असतील. मी परतलो की भेटतीलच. मी flight मध्ये बसल्यावर मुलाला पण फोन केला. जरूर पडल्यास पोलिसांची मदत घे असं बजावलं. तो म्हणाला की तो मॅनेज करेल, काळजी करू नका. विमानात बसल्या बसल्या मला flight प्लॅन या इंग्रजी चित्रपटाची आठवण झाली. असंच काहीतरी आहे त्या सिनेमात. मी इथे आलो खरा, पण बायकोच्या काळजीनं त्रस्त झालो आहे.
2-3 दिवस झाले काहीच बातमी आली नाही आणि नंतर मला हार्ट अटॅक आला आणि मी मेलो. माझी सद्यस्थिती तर तुम्हाला माहीतच आहे, साने मला म्हणाले. सान्यांनी बायकोला असं सोडून आल्याचा मला प्रचंड राग आला होता. ते सांगत होते ते काही अंशी पटत होतं, पण कुठेतरी काहीतरी खटकत होतं. मला त्यांना जास्त विचारता येत नव्हतं. ते त्यांचं खाजगी आयुष्य होतं. या पतीपत्नींचे संबंध कसे होते ते मला माहीत नव्हतं आणि जाणून पण घ्यायचं नव्हतं. साने म्हणाले की ते व्यथित आहेत, पण कदाचित एकटेच असल्यामुळे खुश पण असतील. त्यांची कहाणी जरा विचित्र वाटली, पण अशक्य नव्हती. सान्यांचा संयम मला बेचैन करत होता. कदाचित ते भूत झाल्यामुळे इतके संयमी झाले असावेत. जमलं तर याच महिन्यात जाऊ आपण, साने विनवणी करत होते. आता इतकी घाई का करता साने? मी त्यांना चिडून विचारलं. साहेब, जायलाच हवं. पुढच्या महिन्यात तिचं आणि रोवरचं वर्षश्राद्ध आहे आणि हो, नंतर होम हवन पण करायचं आहे. मी चक्कर येऊन पडणारच होतो, पण सान्यांनीच मला सावरलं. अहो, मी जसा तुमच्यासोबत जाणार आहे तशीच सौ आणि रोहर माझ्यासोबत येणार होते. तेव्हा मी जिवंत होतो ना, पण त्यांचं सोबत येणं नशिबात नव्हतं हो. सौ इथे असती तर मी परतलोच नसतो, पण आता जावंच लागणार. मी उत्तर देण्याच्या स्थितीत नव्हतो. साहेब, तुम्हाला जमत नसेल तर एक काम करा. साने पर्याय देत आहेत यांना मला जरा धीर आला. तुमचा मित्र किंवा नातेवाईक कोणी जर एअरलाईन्समध्ये असतील तर मला एअरलाईन्सच्या एखाद्या क्रूसोबत धाडा. मी एका flight नं जाऊन सौ आणि रोहर यांच्या समवेत दुसऱ्या flight नं लगेच परत येईन.
अहो, तुमची ओळख करून द्यायची आहे सौबरोबर, आणि रोवर पण तुम्हाला नक्कीच आवडेल. सान्यांचा कोणता पर्याय निवडावा हेच मला कळत नव्हतं. साने माझी पाठ सोडणार नाहीत याची मला खात्री झाली होती आणि ते त्यांच्याही लक्षात आलं होतं. साने म्हणाले, चला निघतो आता, मला एका मीटिंगला जायचं आहे. काही अमेरिकन मित्र आहेत, त्यांना भारताच्या गोष्टी सांगायच्या आहेत. आपण लवकरच भेटू. जाता जाता साने म्हणाले की पुढची भेट मार्केट प्लेसच्या पुस्तकालयात, उगीचच इतकं लांब यायला नको. बघता बघता साने अदृश्य झाले. पुस्तकालयातले काही जण माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. तेव्हा मला कल्पना आली की साने फक्त मलाच दिसत असावेत. इतरांच्या नजरा चुकवून मी पण बाहेर पडलो. घरी परतताना साने गाडीच्या छतावर बसले आहेत असा सारखा मला भास होत होता. परमेश्वरा, सान्यांना मुक्ती दे आणि मलाही यातून मुक्त कर. धन्यवाद.